राहुरी तालुक्याची कामधेनू असलेल्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याकडील थकीत कर्जाची वसुली करण्यासाठी जप्तीसाठी आलेल्या अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या प्राधिकृत अधिकारी सिद्धार्थ वाघमारे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना कामगारांनी चले जाव म्हणत पिटाळून लावलं. डॉक्टर तनपुरे कारखान्यावर वेळोवेळी सत्तेवर आलेल्या आजी माजी संचालकांनी भ्रष्टाचार करून कारखान्याला खाईमध्ये लोटलं. कारखान्याचं हे आर्थिक संतुलन भरून काढण्यासाठी अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेकडून वेळोवेळी सुमारे त्रेसष्ट कोटी रुपयांचं कर्ज घेण्यात आलं. या संदर्भात जिल्हा बँकेचे प्राधिकृत अधिकारी वाघमारे यांनी काही दिवसांपूर्वी कर्ज वसुलीसाठी नोटीस बजावली होती. या नोटिशीमुळे सर्वत्र खळबळही उडाली होती. कारखाना कामगारांचीही कारखान्याकडून एक्केचाळीस महिन्यांच्या पगारासह ग्रॅच्युइटी, कामगार सोसायटी हप्ते, भविष्य निर्वाह निधी असं सुमारे नव्वद कोटींचं घेणं आहे. कामगारांनी आपल्या रास्त मागण्यांसाठी ऑगस्ट महिन्यापासून धरणे आंदोलनही सुरू केलं होतं, तर मूकमोर्चा काढून निषेधही केला होता. प्रत्येक वेळी कारखान्याचे अध्यक्ष प्रसाद तनपुरे यांनी चल पुढच्या ओढ्यात असं म्हणत कामगारांना पगार देण्याचं आश्वासन दिलं होतं. जिल्हा सहकारी बँकेचे अधिकारी कर्ज वसुलीसाठी जप्ती करण्यास येणार असल्याचं समजताच कामगारांनी सोमवारी रात्री सर्व विभागांना कुलूप ठोकलं होतं. मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हा सहकारी बँकेचे प्राधिकृत अधिकारी सिद्धार्थ वाघमारे हे आठ ते नऊ जणांच्या पथकासह जप्तीसाठी आले असता मुख्य प्रवेशद्वाराजवळ कामगारांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. कामगार प्रतिनिधी सुरेश थोरात, चंद्रकांत कराळे यांच्यासह कारखान्याचे संचालक बाळासाहेब चव्हाण, माजी अध्यक्ष दादासाहेब इंगळे आदींनी अधिकाऱ्यांबरोबर चर्चाही केली. बँकेच्या कर्जवसुलीसाठी कारखान्याच्या मालकीची बत्तीस एकर जमीन ताब्यात घ्यावी आणि त्यातून कर्जवसुली करावी असं म्हणणंही मांडलं. याउलट वाघमारे यांनी आम्हाला जप्तीचे आदेश आले आहेत, त्यानुसार आम्हाला आमची कारवाई करू द्या, आमच्या कामात अडथळा आणू नका असं सांगितलं. अधिकारी त्यांच्या मुद्द्याशी ठाम राहिल्यानं संतप्त झालेल्या कामगार आणि शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना चले जाव म्हणत पिटाळून लावलं.
ही कामधेनू टिकली पाहिजे म्हणून कामगार कधी बोलला नाही, पण हा कामगार जर कुठं उठला तर त्याला सस्पेंड केलं जायचं, कमी केलं जायचं, म्हणून कामगार दबावाखाली राहिला. आणि आतापर्यंत या संचालक मंडळानं, आजी माजी संचालक मंडळाने आणि बँकेनं सुद्धा कर्ज मंजूर करताना कामगारांसाठी पैसे दिलेले आहेत, परंतु या बँकेच्या शाखाधिकारी अधिकाऱ्यांना कधी खोटा युटिलायझेशन रिपोर्ट मुख्य ऑफिसला पाठवल्यामुळे या आमचे पगार थकवण्यात बँकेचे अधिकारी सुद्धा या संचालक मंडळा इतके जबाबदार आहेत. आज साहेब आमच्या आया बहिणी चाळीतल्या कधी स्लीपरचे स्वयंपाकघरात घालणाऱ्या बायका आमच्या उन्हात अनात कामाला जायला लागल्या नाही तर दहा वाजता या चाळीतून शेतकऱ्याच्या दारात ट्रका भरून जायला लागल्या, टेम्पो भरून जायला लागले. आमच्या मुली लग्नाला आलेल्या आहेत, त्यांचे सुद्धा प्रश्न निर्माण झाले आहेत, मुलाचे शिक्षण सुद्धा होत नाहीत. आणि ह्या संचालक मंडळाची एक जबाबदारी होती का आज एकांनी कामगाराच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे होतं, पण मालक पळून गेला आणि गड्याच्या हातात शेती दिली, असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा मी या संचालक मंडळाला सांगतो, तुमच्याच्यानं ही जबाबदारी पार फार पाडत नसेल या कामगारांची तर आम्ही तुमच्या दारात आमच्या बायका पोरांसह उद्यापासून आम्ही येतो, आम्हाला जेव घाला, आमच्या मुलीचे लग्न करा, आमच्या मुलाचे शिक्षण करा, नाही तिथे राजीनामे द्या, एवढं मी कामगारांच्या वतीनं सांगतो.
आज आमच्या कारखान्याचे चाळीस महिन्यापासून पगार नाही. आज मुलांचे शिक्षणाचे टर्निंग पॉईंट आहे. आज आमची मुलं शिक्षणाच्या एकदम उंबरठ्यावर शेवटच्या टप्प्यात येऊन बसले, तर त्यांची फी कुठनं भरायची अशी स्थिती आमची आज आलेली आहे.
शेवटच्या टप्प्यात येऊन
काय केलं पाहिजे, काय करू नये अशी घरात गेल्याबरोबर मुलांचे हे काय हे भरायचं ते भरायचे, याची फी भरायची, नेमकं सगळे असे मागितले जातात. आम्ही ते कुठून द्यावं?
आणि आज जर बँकेने जप्ती आणली तर मग पुढचं आमचं काय?
जप्ती आणली आहे आज, मग बँकेने जप्ती आणलेली आहे, तर ही बँकेने जप्ती आणली तर पुढे आम्ही काय केलं? शेवटी आत्महत्याशिवाय आमच्यावर पर्याय राहणार नाही.
आमच्या शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे मिळून एकशे छत्तीस कोटी रुपये कारखान्याकडे घेणं आहे आणि शेतकरी आणि कामगारांना अग्रक्रमाने ते शेतकऱ्यांनी ऊस दिलेला आहे, कामगारांनी चाळीस महिने या ठिकाणी बिगर पगाराचं काम केलेलं आहे आणि यांचं सगळं सखी थकीत देणं हे अग्रक्रमाने या ठिकाणी दिलं पाहिजे. आमची भूमिका आम्ही या ठिकाणी अशी घेतलेली आहे की आमच्या कारखान्याची, हा शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे, तो शेतकऱ्यांच्या मालकीचाच राहिला पाहिजे आणि ही जी काही आमची पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त प्रॉपर्टी या ठिकाणी मालमत्ता या कारखान्याची जमिनी आणि ह्या सगळ्या नगर मनमाड हायवे मोक्याच्या जागेवर आहेत, ही सगळी यंत्रसामुग्री ही चांगल्या पद्धतीची आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपये आमचं व्हॅल्युएशन बाजारभावाप्रमाणे असताना कारखान्याने आणि जिल्हा बँकेने षडयंत्र करून या ठिकाणी ते फक्त एकोणचाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. आमची एकशे ब्याऐंशी एकर मोक्याच्या जागेवर असलेली जमीन एकतीस लाख रुपये त्यांनी किंमत दाखवली आणि मग या पद्धतीने एकोणचाळीस कोटी रुपयामध्ये कारखान्याचा ताबा घ्यायचा आणि त्याचा लिलाव काढून तो एकोणचाळीस कोटी रुपयामध्ये हडप करायचा पाचशे कोटीची प्रॉपर्टी शेतकऱ्यांच्या कामगारांच्या मालकीची, हे सरळ सरळ षडयंत्र आहे.
आमची जवळजवळ चौसष्ट कोटीची थकबाकी आहे आणि ती वसुलीसाठी आम्ही रितसर सेक्युरिटेशन हा एक केंद्राचा कायदा आहे, सेक्युरिटेशन ॲक्ट, त्यानुसार बँकेला एक अधिकार प्राप्त होतात, सिक्युअर्ड क्रेडिटर म्हणून अधिकार प्राप्त होतात की जी मिळकत एखाद्या बॉरोवरनी तारण दिलेली आहे तर ती विकून कोर्टात न जाता ती ताब्यात घेऊन तिचे व्हॅल्युएशन करून तिची विक्री बँकेला करता येते किंवा कुठल्याही फायनान्सरला करता येते. त्याप्रमाणे आम्ही कारखान्याला सप्टेंबर तेरामध्ये नोटीस दिलेली आहे.
त्यानंतर अकरा महिन्याचा कालावधी गेलेला आहे. कारखान्याने कुठल्याही प्रकारे थकबाकीची रक्कम भरणा केलेली नाही, त्याचप्रमाणे कुठलंही शिष्टमंडळ बँकेकडे आलेलं नाही किंवा काही पत्रोत्तरही नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला जे पुढचे अधिकार प्राप्त होतात, सेक्शन तेरा चारनुसार कारखान्याच्या मालमत्तेची म्हणजे सिक्युअर्ड ॲसेट आहे, जी तारण मालमत्ता आहे, तिचा ताबा घ्यायचा, तिचं व्हॅल्युएशन करायचं आणि तिची विक्री करायची. त्याप्रमाणे आम्ही कारखान्याला नोटीस दिली होती, एक सूचना पत्र दिलं होतं आणि आम्ही दोन तारखेला आज कारखाना कार्यस्थळावर आलो. एम डींची आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी दरवाजाला कुलपे लावलेली आहेत, त्याचप्रमाणे रस्त्यावरती कामगार उभे आहेत, त्यांनी आंदोलन केलेलं आहे, घोषणा दिल्या आहेत, तुम्ही पाहिलं आहे. आणि या ठिकाणी आम्हाला ताबा घेण्यामध्ये अडथळा केलेला आहे, बँकेच्या कामकाजामध्ये अडथळा केलेला आहे, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आम्हाला ताबा घेता येत नाही. तरीसुद्धा आम्ही ताबा घेण्यासाठी आम्ही रितसर आता आमची पोलीस कंप्लेंट दाखल करणार आहोत की आम्ही प्रयत्न करू नये. या ठिकाणी कारखान्याच्या कामगारांनी बळाचा वापर केला आणि आम्हाला ताबा घेऊ दिलेला नाही. वास्तविक ताबा घेऊन आम्ही कामगारांचं देणं सुद्धा देणार होतो, कामगारांचं देणं सुद्धा या विक्रीतून देता आलं असतं, बँकेची रक्कम सुद्धा वसूल झाली असती. आता आम्ही रितसर याची कंप्लेंट देणार आहोत पोलीस स्टेशनला आणि कायद्यानुसार आम्ही आता कारखान्याच्या विरुद्ध देणार.
दरम्यान हा वादविवाद सुरू असताना डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे संचालक आणि पंचायत समितीचे सभापती शिवाजी गाडे त्या ठिकाणी आले. त्यांनी मी कामगार आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं सांगितलं.
साऱ्या गोष्टी राजकीय गोष्टी बाजूला ठेवल्या आणि हा कारखाना टिकला पाहिजे. कामगारांचे साठ सत्तर कोटी रुपये, शेतकऱ्यांचे सतरा अठरा कोटी रुपये आणि पुन्हा कारखाना चालू करायचा असेल तर पाच पंचवीस वीस पंचवीस कोटी रुपये लेबरला किंवा आपल्या दुरुस्तीला त्या ठिकाणी लागणार आणि कारखाना सुद्धा चालू राहिला पाहिजे. सुदैवाने खूप पाऊस त्या ठिकाणी यावर्षी झाला, धरणं भरत आले आपले, नद्यांना पाणी त्या ठिकाणी यायला लागलं आणि निसर्ग आपल्या बरोबर आहे आणि ऊसाचं क्षेत्र वाढणार आहे आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्याची त्या ठिकाणी हाल होऊ नये ह्या यातना आपण त्या गेल्या चार पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस अतिरिक्त ऊस झाला त्या सोसलेला आहे आपला ऊस आपण चारशे पाचशे रुपये टनाने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या साऱ्या गोष्टीचा विचार करून कुठूनही कर्ज घ्या, आमचा तुम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा आहे. अनेक आरोप विद्यमान आमदारांनी आमच्यावर केले, कमी कमिशनचे केले, कशाचे केले, परंतु आम्ही एक धोरणात्मक निर्णय, एक वैचारिक पातळीवर विचार करून त्या ठिकाणी त्या शेतकरी आणि कामगारांच्या आणि हा कारखाना चालू राहिला पाहिजे हा सर्व विचार डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. परंतु एवढं काय माणसं इतकं खोटं का बोलतात याचं काही कळत नाही. आता तुम्ही सांगा, चौदा तारखेला आपल्याला चौदा तारीख दिली, आपण ज्यावेळेस आंदोलन त्या ठिकाणी केलं, लिहून दिलं त्यांनी, लोकांच्या समोर आले आणि लोकांच्या समोर येऊन लिहून दिलं. चौदाची आज मला असं वाटतं दोन तारीख, तरी पण अजून कुठलाच त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी होत नाही.
आजी माजी संचालकांच्या या गैरकारभारामुळे कारखाना दिवाळखोरीत निघाला आहे. त्यामुळे आता या या सभासदांचे, शेतकऱ्यांचे व कामगारांचे प्रश्न कोण सोडवणार हाच प्रश्न आता जनतेसमोर उभा राहिला आहे.
गेली चाळीस महिन्यापासून कामगारांचे पगार झालेले नाही. मात्र जिल्हा बँकेचं कर्ज असल्या कारणाने येथील जे प्रॉपर्टी आहे कारखान्याची त्याच्यावर जप्ती आणण्यात आली. मात्र येथील जर जप्ती झाली तर कामगारांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. कॅमेरामन गणेश नेहसह गोविंद साळुंके, राहुरी.